सॉरी नाही, तुम्ही बिलकुल हे करू नका, कारण काय आहे अजून भरपूर काम करायचं आहे आणि भरपूर यश मिळणार आहे आणि एवढं छान काम करताय तर तुम्हाला नक्की मिळेल.
जी आधी होती त्यापेक्षा माझी जी आता क्लास करते ना किंवा क्लास झाला त्यानंतरची माझी वाटचाल खरंच खूप छान झाली. असं नाही म्हणायला पाहिजे आपण की नाही मी आता एकटी किंवा करायलाच पाहिजे, एक स्वतःची आवड म्हणून आपण ते करायला नक्कीच आपण वेळ द्यायला पाहिजे. आणि एक मला ते पण जेव्हा ऑर्डर आली ती मी फि फिनिशिंगप्रमाणे करू शकेल की नाही याची खरंच मला खूप भीती होती, पण ते मी छान केलं. जेव्हा ते घातलं करून ज्याला मी दिलं त्याने घातलं, त्याच्यानंतर त्याने मला जेव्हा सांगितलं की खरंच खूप छान झालंय तेव्हा मला खूप बरं वाटलं.
सगळ्यांचं स्वागत आहे ॲप्रिकमध्ये. आज आपल्याकडे एक स्टुडंट आहे, तर ती आलेली आहे, तर तिचा एक्सपिरियन्स जो आहे तो आपण ऐकणार आहोत. तिचं नावही तिच्याच तोंडून ऐकू, ती कुठून आली. Okay, welcome.
Thank you.
Okay, काय नाव आपलं?
माझं नाव शीतल श्रीराम वाकडे, मी चिखलीतून आलेली आहे
ओके, अच्छा, बरं. आणि तुम्ही कधी जॉईन झाला ॲप्रिकला?
दोन हजार बावीसमध्ये दोन मार्च.
बरं, हां, बरं. मग त्याच्यानंतरचा प्रवास आणि त्याच्या आधीच्या प्रवासामध्ये काय फरक होता?
त्याच्यानंतरचा प्रवास म्हणजे हा की ॲप म्हणजे Aariwork हे फक्त नाव ऐकलं होतं आणि त्याची आवड खरंच खूप होती.
अच्छा,
असं वाटलं की नाही आपण पण काहीतरी शिकावं, पण ते शिकण्यासाठी म्हणजे कुठं कुठला क्लास लावावं किंवा कुठल्या इन्स्टिट्यूटमध्ये जावं हे थोडीशी थोडी धाकधुकच होती.
हां,
पण जेव्हा लावले क्लासेस वगैरे तेव्हा खरंच म्हणजे तुमचं ॲप्रिक नाव ऐकले आणि त्यानंतर खरंच माझी वाटचाल खूप चांगली जी आधी होती त्यापेक्षा माझी जी आता क्लास करते ना किंवा क्लास झाला त्यानंतरची माझी वाटचाल खरंच खूप छान झाली.
ओके. आधी तुम्ही काय करत होतात का?
मी एक हाऊसवाईफच आहे, मी काहीच करत नव्हते, मी घरीच फक्त.
नाही, पण आता असं म्हणू शकत नाही, हाऊस आहे होते म्हणावं लागेल.
<laughs> तरीही मी असं म्हणावं लागेलच की नाही इकडे मी एक हाऊसवाईफच आहे.
ती तर प्रत्येक स्त्री असतेच, प्रत्येक स्त्री हाऊस, पहिलं तिचं प्रायोरिटी घरच असतं ना, त्याच्यामुळे ती हाऊस वाईफ असतेच. मग आता तुम्ही सध्या काय करता?
सध्या मी माझं एक शॉप टाकले आणि त्या शॉपमध्ये मी माझ्या आरीवर्कचे ब्लाऊज करते. त्याविषयी जे ज्या लेडीज येतात ब्लाऊज टाकायला त्यांना मटेरियल माहीत नसतं की काय कशाला काय म्हणतात, ते मी ते मटेरियल वगैरे सगळंच तिथे प्रोव्हाइड करते.
हां, ओके. मग कसा एक्सपिरियन्स येतोय?
सध्या तरी छान आहे.
Okay, very good. आणि मग तुम्ही जेव्हा क्लास करायचा, शिकायचा, तेव्हा तुमचं हे कसं होतं, म्हणजे तुम्ही सगळं शिकलात की कसा होता एक्सपिरियन्स?
नाही, क्लासच्या आधी थोडीशी धाकधूक होती की आपल्याला जमेल की नाही, पण जेव्हा क्लासमध्ये आले, जॉईन केला तेव्हा कळलं की खरंच Aariwork हे आहे, जमण्यासारखं आहे. आधी खरंच खूप भीती होती त्याबद्दल की नाही आपल्याला हे जमायचं नाही, एवढी छान फिनिशिंग वगैरे यायची नाही, जे अवघड कामं होती ना त्यामधली ती जमेल की नाही हे खरंच खूप भीती होती.
हां हां,
पण इथे आल्यानंतर तुमच्या मार्गदर्शनाने खरंच चांगलं शिकायला भेटलं आणि ती भीती पूर्णपणे निघून गेली.
अच्छा, ओके. आणि तुम्ही घरातून तुमच्या कसं सपोर्ट मिळाला?
घरातून पूर्णपणे सपोर्ट आहे की नाही तुला जे आवडतं ते तू नक्कीच कर.
ओके, तुमच्या घरात तुमच्या मिस्टरांना किंवा मुलांना तुमचं काम बघितल्यावर काय त्यांना असं काय वाटतं, काय म्हणतात?
नक्कीच त्यांनाही माझं काम बघितलं की खूप आवडतं आणि ते मला नेहमीच प्रोत्साहन देतात की तू हे छान कर, हे नाही जमलं, ते आणखीन करण्यासाठी मला आणखीन प्रोत्साहन देतच राहतात.
ओके. आणि तुम्हाला असं वाटतं का की काही आपल्या जसं आपण शिकतो आणि शिकल्यानंतर तुमच्या बिहेवियरमध्ये चेंज होतो, आपल्या वागण्यात चेंज होतो, कारण आपण थोडंसं अजून डिसिप्लिन व्हायला लागतो, जसं काही नियम पाळतो, जसं असतं की मुलांनी शाळेत दहा वाजता जायचं तर दहा वाजता जायचं, तसेच काही नियम आपल्यालाही लागू होतात. आपण काम करत असतो, जेव्हा घरी असतो तेव्हा ते नियम कदाचित हे नाही करत.
बरोबर.
तर असं लाईफमध्ये चेंज झाला का तुमच्या?
नक्कीच नक्कीच. कारण क्लाससाठी जेव्हा आम्ही यायचो, जो वेळ ठरलेला होता ना, त्या वेळेमध्ये येण्यासाठी जी एक एक ठराविक सवय लागली होती की नाही आता ह्या वेळेला आपल्याला जायचंयच, आणि ती उत्सुकता पण होती की आपल्याला काहीतरी शिकायचंय, त्यासाठी नक्कीच ती जी सवय लागली ती अजूनही आता मला आहे आणि त्या म्हणजे किती कंटिन्यू पुढे राहील.
हां हां ओके. आपल्याकडे बऱ्याच स्त्रिया अशा आहेत की ज्यांना बऱ्याच वेळेस फक्त मनातून वाटत असतं की मी घरीच आहे, मी घरी एकटीच आहे, आणि हा खूप फोबिया म्हणजे स्त्रियांमध्ये मी पाहिलेलं आहे. म्हणजे त्यांना असं वाटतं की नाही आता काय झालंय, मुलं मोठी झालेत आणि मला काहीतरी करायचंय, पण फक्त हे डोक्यात फिरत राहतं. तुम्हाला काय वाटतं, असं काहीतरी केलं पाहिजे, घरी बसूनही करता येण्यासारखं आहे, केलं पाहिजे, नाही केलं पाहिजे?
नक्कीच नक्कीच. मला असं वाटतं की म्हणजे असं नाही म्हणायला पाहिजे आपण की नाही मी आता एकटी किंवा करायलाच पाहिजे. एक स्वतःची आवड म्हणून आपण ते करायला नक्कीच आपण वेळ द्यायला पाहिजे. आणि एक मला ते ड्युटी म्हणून किंवा मला ते करायचे म्हणून असं नाही, माझी एक आवड आहे म्हणून ते नक्कीच करायला पाहिजे.
ओके. आणि तुम्ही जेव्हा तुमचं पहिलं ब्लाऊज केलं ऑर्डरचं, तेव्हा काय केलं तुम्ही?
<laughs> ऑर्डरचं ब्लाऊज केलं तेव्हा खरंच खूप करताना आधी मला खरंच खूप दडपण आलं की मला छान जमेल की नाही, कारण स्वतःच माणूस करू शकतं, पण जेव्हा ऑर्डर आली ती मी फि फिनिशिंगप्रमाणे करू शकेल की नाही याची खरंच मला खूप भीती होती. पण ते मी छान केलं. जेव्हा ते घातलं करून, ज्याला मी दिलं त्याने घातलं, त्याच्यानंतर त्याने मला जेव्हा सांगितलं की खरंच खूप छान झालंय, तेव्हा मला खूप बरं वाटलं.
ओके. आणि तुम्ही आता तुम्ही आता स्वतः कमवता असं म्हणायला हरकत नाही, तुम्ही स्वतः कमवता आणि तुमचं नक्कीच हे दिवसेंदिवस वाढेल, कारण लगेच आपण उठलं केलं आणि लगेच कुठली गोष्ट होत नाही, प्रत्येक गोष्टीसाठी टाइम द्यावा लागतो, पेशन्स लागतात, तर हे नक्कीच वाढेल. पण तुम्हाला काय वाटतं, तुमचा क्लायंट बेस जो आहे तो म्हणजे काही जण आहेत की जे फक्त बेसिक काम करतात, मग त्यांना फक्त बेसिक वर्क येतं, तर तुम्हाला काय वाटतं तुमचा क्लायंट बेस कसा आहे? म्हणजे एक चांगले चांगले काम, तुमचं काम त्यांना आवडतं म्हणून येतात, फिनिशिंगमुळे येतात, कशामुळे येतात तुमच्याकडे?
नाही नाही, माझ्याकडे जो क्लायंट येतो ना तो नक्कीच फिनिशिंगमुळे येतो आणि माझं काम मी म्हणजे असं म्हणे म्हणू शकत नाही की माझं काम छान आहे, पण त्यांना छान वाटतं आणि त्यांना भरोसा आहे की ही फिनिशिंगद्वारे करते आणि कमी बजेटमध्ये करून देते. त्यासाठी माझ्याकडे येणारे क्लायंट हे नक्कीच खुश असतात.
अच्छा, बरं, हे खूप चांगली गोष्ट आहे.
<laughs>
अं, आणखीन एक म्हणजे तुम्ही तुमच्याबरोबर म्हणजे तुमच्या शेजारी असेल, जवळ असेल, गावात असेल, कुठे तुमच्या जवळपास आणखीन काम करणारे कोणी स्त्रिया पाहिलं Aariwork करणारे जे काही बाहेर शिकलेले असतील किंवा असं बाहेर क्लास केलेले असतील?
नक्कीच नक्कीच, कारण माझ्याकडे बाहेर क्लास केलेले म्हणण्यापेक्षा काही जणींना कसं असतं ना, लांब येण्यापेक्षा थोडंसं जवळपास कुठे क्लासेस वगैरे आहेत का, असं कोणी शिकण्यासारखं पण आहे. आणि म्हणजे असं काहीच
नाही, पण त्या कामामध्ये आणि तुमच्या कामामध्ये फरक वाटतो का तुम्हाला?
वाटतो वाटतो नक्कीच वाटतो.
अच्छा, बरं. अजून काही तुम्हाला बोलावंसं वाटतंय?
अजून बोलावं असं तर हेच वाटतं की खरंच इथे आल्यानंतर Aariwork काय असतं हे खरंच समजलं आणि तुमच्या मार्गदर्शनाने, दर्शनाखाली किंवा सरांच्या सांगण्याखाली आम्ही खूप चांगल्या पद्धतीने शिकले. खास करून मी तर खूप चांगल्या पद्धतीने हा क्लास अटेंड केला आणि खूप मन लावून शिकले. त्याचा मला नक्कीच पुढे फायदा व्हावा हीच इच्छा आहे.
ओके. तुम्हाला असं वाटतं का तुमचं लाईफ थोडं चेंज झालंय दोन वर्षापूर्वीचं आणि आत्ताचं?
<laughs> नक्कीच नक्कीच चेंज झालं माझं लाईफ आणि मी पूर्णपणे बदलली तर मी जी आहे तीच आहे, पण एक काहीतरी मला सवय लागली काहीतरी छान करण्याची.
ओके, सॅटिस्फॅक्शन मिळते, आनंद होतोय की मी काहीतरी करते, स्वतः मी काहीतरी करते.
बस बस.
Okay, thank you, thank you so much. आणि खूप छान वाटलं, तुमच्याच डोळ्यात पाणी दिसतंय मला, का बरं?
<laughs> नाही नाही, असं काहीच नाही, हे चांगलेच आहेत.
अ?
<laughs>
हे आनंदाने आहे का?
नक्कीच.
अरे <laughs> प्लीज,
<laughs>
रडताय का?
नाही नाही.
तुम्ही एवढं छान केलंय, ब्लाऊज बघितला का तुम्ही?
हो. सॉरी.
नाही, सॉरी नाही, तुम्ही बिलकुल हे करू नका, कारण काय आहे अजून भरपूर काम करायचं आहे आणि भरपूर यश मिळणार आहे आणि एवढं छान काम करताय तर तुम्हाला नक्की मिळेल. काही अडचणी असतात, येत असतात, त्यातून पण आपल्याला पुढे जायचं असतं. अजून तुम्हाला आज मी भरपूर काही सांगणार आहे, भरपूर टिप्स आहेत, सगळ्यांनाच देणार आहे, तर तुम्हाला भरपूर त्याची मदत होईल.
नक्कीच.
All the best.